आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये असणाऱ्या तमाम जनतेला कृषी दिनानिमित्त मी शुभेच्छा देतो. आज विधिमंडळामध्ये सरकारच्या माध्यमातून कृषी दिन साजरा केला जाणार आहे. एखादा इव्हेंट जर करायचा असेल तो काय पद्धतीने केला पाहिजे हे या सरकारकडनं कुठेतरी आपण शिकलं पाहिजे. आज कृषी दिनानिमित्त तुम्ही इव्हेंट करणार आहात, कार्यक्रम करणार आहात, पण हे जे गजनी सरकार आहे म्हणजे विसरभोळा कारभार, गजनी सरकार विसरभोळा कारभार अशी यांची परिस्थिती आहे. तुम्हाला सर्वांना माहित असेल, इलेक्शनच्या काळामध्ये फार घसा कोरडा होऊस तर सरकारमध्ये असणाऱ्या सर्व नेत्यांनी जाहीर केलं होतं की आम्ही सात बारा कोरा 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 करू, पण ती फक्त घोषणाच राहिली, त्याच्यावर काय झालेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं नाही. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर भावांतर योजना आम्ही आणू असं सरकारने सांगितलं होतं, त्याबद्दल सुद्धा गजनीप्रमाणे ते विसरलेले आहेत. सातबारा कोरा कोरा कोरा. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर सन्मान निधी तीन हजार वाढ करू, म्हणजे मोदी साहेबांच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर आत्ताचे मुख्यमंत्री जेव्हा बिहारला गेले होते, मुख्यमंत्री साहेबांसमोर त्यांनी सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये आम्ही मोठी वाढ ही तिथं सन्मान निधीमध्ये करणार आहोत. शेतकऱ्यांची कर्जमाफी, पीक विमा, अतिवृष्टी भरपाई, आता सुद्धा आपण जर बघितलं तर एक लाख ऐंशी हजार हेक्टर जमीन शेतकऱ्याची नुकसानग्रस्त झालेली आहे. पण तुम्ही निधी कसं देणार आहात, मदत कशी करणार आहात हे सुद्धा सरकारने अजूनपर्यंत सांगितलेलं नाही. काही दिवसांपूर्वी बच्चू कडूंनी शेतकऱ्यांच्या हितासाठी आंदोलन केलं होतं. आंदोलन सोडताना सरकारने सांगितलं होतं पंधरा दिवसामध्ये आम्ही समिती फॉर्म करू. आज सोळावा दिवस आहे, पण जसं गजनी विसरतो तसं हे सरकार विसरून गेलं की आपल्याला समिती करायची होती शेतकऱ्याच्या हितासाठी. त्याच्याच बरोबर आत्ता जर आपण बघितलं तर चौदा लाख हेक्टरपैकी फक्त तेहतीस टक्के जमीन आज महाराष्ट्रामध्ये पेरणी खाली आलेली आहे, बाकी अजूनपर्यंत बऱ्याच ठिकाणी पेरणी झालेल्या नाही. ही माहिती तुमच्याकडनं आल्यानंतर तुम्ही त्या बाबतीत काय केलं आहे असा सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी आम्हा सगळ्यांना पडतो. त्याच्याच बरोबर शेतकरी शेतकऱ्याला आम्ही पानंद रस्ते देऊ, त्याच्याच बरोबर मनरेगा कामांचा निधी हा रोखला आहे, त्याच्याच बरोबर शेतीला आम्ही दिवसा वीज देऊ, अशा बरेच काही घोषणा इलेक्शनच्या काळामध्ये या सरकारने केल्या होत्या. आणि गजनीप्रमाणे हा जो विसरभोळा आणि भोंगळा कारभार आहे या सरकारचा, याच्यामध्ये शेतकऱ्याला हे सरकार विसरलेलं आहे, शेतकऱ्यांच्या मुलांना सरकार विसरलेलं आहे, महिलांना विसरलेलं आहे, माता भगिनींना विसरलेलं आहे. त्यामुळे ह्या सरकारला काय पडलंय तर फक्त राजकारण करायचं पडलेलं आहे. शेतकऱ्यांचं हित कुठेही त्यांच्या मनामध्ये नाही, हे कुठेतरी आज सिद्ध होतं. त्यामुळे आज अधिवेशनामध्ये सुद्धा जेव्हा केव्हा आम्हाला संधी मिळेल तेव्हा शेतकऱ्यांचे मुद्दे नक्कीच तिथं मांडण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. पण आज सरकारला विनंती करतो सर्व शेतकऱ्यांच्या वतीने, त्यांच्या परिवाराच्या वतीने, आज शेती दिन आहे, किसान दिन आहे, तर आजच्या दिवशी तुम्ही कृपा करून आमच्या शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीपासून इतर सर्व योजना या त्या ठिकाणी जाहीर कराव्या. तुम्ही बोलला होता की योग्य वेळेस करू, मग आम्ही असं समजायचं का इलेक्शन आलं तरच तो योग्य वेळ? मग हे तरी कुठेतरी त्या ठिकाणी सांगावं. पण आज शेती दिनानिमित्त त्या ठिकाणी सरकारने शेतकऱ्याच्या हितासाठी योजना जाहीर कराव्या आणि ज्या तुम्ही आश्वासन दिल्या होत्या त्या सर्व जाहीर कराव्या आणि पूर्ण कराव्या, आमच्या सगळ्यांच्या मागणी अशी विनंती करतो.
शेतकऱ्यांना कर्ज देताना सिबिल सिबिल तपासला जाणार नाही असं म्हटलं होतं, मात्र आता वीस लाख शेतकऱ्यांना बँकांचे दरवाजे बंद झालेले आहेत सिबिल अभावी आणि दुसरीकडे अनेक कर्जमाफीच्या आशेने शेतकरी राहिलेले आहेत आणि थकबाकी सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकरी.
एकीकडे कृषी मंत्र्यांचं सिव्हिल तपासावर.
हे बघा, हा मुद्दा अधिवेशनामध्ये आम्ही दोनदा घेतला. त्या दोन्ही विषयावर फडणवीस साहेबांनी उत्तर दिलं होतं की आम्ही बँकेला सांगू, ठणकावून सांगू की आमच्या शेतकऱ्याला सिबिल तुम्ही विचारू नका, नाही तर सिबिल त्या ठिकाणी बघू नका. आम्ही त्यांना त्यावेळेस सुद्धा सांगितलं, साहेब तुम्ही अधिवेशनामध्ये मीडियासमोर बोलता, बोलून जाता की याद राखा आमच्या शेतकऱ्याला सिबिल तुम्ही विचारलं तर, पण ती फक्त घोषणाच राहते ना, तर ते फक्त शब्दच राहतात. तिथं मात्र शेतकरी हा तिथं बँकेत गेल्यानंतर त्याला कुठेही लोन मिळत नाही. काही दिवसांपूर्वी जेव्हा बच्चू कडूंना भेटण्यासाठी मी गेलो होतो, त्या जिल्ह्याच्या बाबतीत बोलायचं झालं अमरावती, तर त्या जिल्ह्यामध्ये कितीतरी हजारो शेतकऱ्यांनी त्यांना सिबिल खराब असल्यामुळे बँका लोन देत नाही म्हणून त्यांनी व्यक्तिगत प्रायव्हेट सावकाराकडनं तिथं लोन घेतलेलं आहे. ही आज महाराष्ट्राची परिस्थिती आहे. त्यामुळे सिबिलच्या कारणांमुळे सरकारने सांगून सुद्धा बँका ऐकत नसल्यामुळे लाखो शेतकरी आज कर्जापासून वंचित आहेत आणि शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेले आहेत.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची विधानं नेहमीच चर्चेत असतात. आज तुम्ही कृषी कृषी दिवस आहे, आज वसंतराव नाईकांचा जयंती दिवस आहे. खरं तर या निमित्ताने प्रश्न पडतो की कृषी मंत्री आहेत कुठे? कारण की कृषी मंत्र्यांचे एकही वक्तव्य समोर येताना पाहायला मिळत नाही. ते वक्तव्य करतात मात्र त्यावरतून गोंधळ होताना पाहायला मिळतात.
कृषी मंत्र्यांचं झालंय कसं, जेव्हा तोंड उघडतात तेव्हा अतिशय खालच्या लेवलचं वक्तव्य सामान्य लोकांबद्दल ते करू जातात आणि खास करून शेतकऱ्यांच्या बद्दल. कदाचित त्यांना आदेश आला असावा त्यांच्या नेत्यांकडनं की काम करता येत नसेल तर काम करू नका, पण उगाच नको त्या ठिकाणी तोंड मात्र उघडू नका. आणि कदाचित तेच त्यांनी ऐकलं असावं म्हणून अनेक दिवस झालं त्यांचं तोंड बंद आहे. काम तर त्यांचा विभाग करतच नाही, पण ते आता बोलत पण नाहीत. आज वसंतराव नाईकांच्या जयंतीनिमित्त जे काही आपण शेतकरी दिवस तिथं साजरा करणार आहोत, आज त्यांचं भाषण काय होतंय का भाषण सुद्धा त्यांचं कट केलं जातंय हे कुठे ना कुठेतरी त्या ठिकाणी बघावं लागेल. आता एक लोणीकर नावाचे आमदार आहेत, ते अतिशय खालच्या लेवलला जाऊन शेतकऱ्याला म्हणजे असं काय की केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे शेतकऱ्यावर उपकार करते, परिवारावर उपकार करते, आम्ही तुम्हाला पैसे देतो, तुमच्या अंगावरचे कपडे सुद्धा मोदीच्या मोदी साहेबांच्या पैशामुळे, असं तिथं असणारा भाजपचा आमदार सांगतो. म्हणजे इथं सरकारचा पैसा म्हणजे यांच्या बापाचा पैसा असं कुठेतरी त्यांना त्या ठिकाणी वाटायला लागलेलं आहे. अतिशय खालच्या लेवलला जाऊन हे सर्व नेते आणि त्यांचे आमदार जे सत्तेत आहेत, अहंकार हा कुठेतरी त्यांच्या शब्दाच्या माध्यमातून तिथं दिसतोय आणि त्यांना असं वाटतंय की कदाचित ते निवडूनच येणार नव्हते, कसे आले हे कोणालाच माहित नाही. त्यामुळे यंदा इलेक्शन तसंच निघालं. प्रत्येक इलेक्शनमध्ये काही केलं, किती खालच्या लेवलला जाऊन बोललं तरी आपणच निवडून येऊ अशा असा अहंकार हा त्या ठिकाणी सर्व नेत्यांच्या मनामध्ये आणि त्यांच्या वागण्यामध्ये आपल्या सर्वांना दिसायला लागलेला आहे.
काल सत्तावन्न हजार कोटी रुपयांच्या ज्या पुरवणी मागण्या आहेत त्या सादर करण्यात आलेल्या आहेत. गेल्या वेळेला सत्तेचाळीस हजार कोटींनी आपण डेफिसिटमध्ये होतो आणि आता पुन्हा इतक्या मोठ्या प्रमाणात पुरवण्या मागण्या ज्या आहेत त्या सादर करण्यात आलेल्या आहेत. काय वाटतंय हे?
याला जोडून असा प्रश्न आहे की याच्यामध्ये सर्वाधिक कमी
देवेंद्र फडणवीस साहेबांचं पूर्वीचं भाषण जर आपण ऐकलं, ज्याला आपण अभ्यासू भाषण म्हणतो, जेव्हा सरकार काँग्रेस राष्ट्रवादी आणि त्या विचाराचं होतं तेव्हा विरोधी पक्ष नेता म्हणून ते नेहमी नेहमी म्हणायचे की पुरवणी मागण्या एवढ्याच असाव्यात, इतक्या वाढू नयेत, एवढ्या टक्क्यामध्ये असाव्या. पण आपण जर बघितलं तर ज्या दिवसापासून ते मुख्यमंत्री झालेले आहेत त्यांच्या विचाराचं सरकार या राज्यामध्ये आलेलं आहे. पुरवणी मागण्यांच्या बाबतीत सर्व रेकॉर्ड या सरकारने तिथं तोडलेले आहेत. कदाचित त्यांना माहितीच नाही की आपल्याला बजेट कसं तिथं द्यायचं, नाही तर कदाचित इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून अचानक आता पुढे इलेक्शन येतंय, काहीतरी घोषणा आपल्याला कराव्या लागतील, चला पुरवणी मागण्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण करू. म्हणजे साडे नऊ लाख कोटीपर्यंत आता आपलं त्या ठिकाणी लोन या राज्य सरकारचं गेलेलं आहे. छप्पन्न हजारची पुरवणी मागणी काल त्यांनी तिथं मांडलेली आहे. पण मागणी मांडत असताना कदाचित फक्त रोड ते सुद्धा मोठे रोड, समृद्धी मार्गासारखे रोड जिथं कॉन्ट्रॅक्टरची समृद्धी झाली, तसं शक्तीपीठ याच्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी दिलेला आहे, तिथं सुद्धा कॉन्ट्रॅक्टरला शक्ती द्यायचं का काय असं वाटतं. पण जिथं खऱ्या अर्थाने सामान्य लोकांना मदत होईल असा निधी लागणार आहे, शेती विभाग असेल, महिला व बाल कल्याण, पण इतर विषयासाठी लाडकी बहीण योजना तर आहेच, पण त्याच्याच बरोबर इतरही विषयासाठी तिथं निधी देण्याची जरूरत आहे. समाज कल्याण असेल, आदिवासी विभाग असेल, ह्या सर्व विभागाला जो निधी द्यायला पाहिजे, ज्याच्यामुळे कुठेतरी आरोग्यापासून इतर गोष्टींची काळजी गरिबाची तिथं घेतली जाऊ शकते. शेतीच्या माध्यमातून शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने मदत आपल्याला करता येईल. पण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून फक्त इन्फ्रास्ट्रक्चर आणि त्यातून पैसा काढणं हे कुठेतरी त्या ठिकाणी आपल्याला देतं. पंच्याऐंशी हजार कोटी रुपये शक्ती मार्गाला जिथं शेतकरी त्याला विरोध करत आहेत देण्यासाठी तुम्ही तयार आहात, चांगला रोड असताना सुद्धा. तर आमचं मत आहे तिथं पंच्याऐंशी हजार देण्यापेक्षा पंचवीस हजार कोटीची तुम्ही कर्जमाफी करा, गरीब शेतकरी चार पाच कोटी शेतकऱ्याला त्याचा फायदा नक्कीच होऊ शकतो.
सर, आप गजनी का पोस्टर लेकर विजय भांबळेंचा पक्षप्रवेश आहे. कुणाल पाटीलांच्या पक्षप्रवेशामुळे धुळे ग्रामीणमध्ये ऑलरेडी तिथे भाजपचेच तिथे राम भदाणे आमदार आहेत आणि दुसरीकडे विजय भांबळेंचा पक्षप्रवेश अजित पवारांकडे होतोय, तिथे राज्यमंत्री मेघना बोर्डीकर आहे. महायुतीमध्येच ही सगळी रस्सीखेच सुरू आहे का सध्या शतप्रतिशत करण्यामध्ये?
नाही, कुणाल पाटील साहेबांच्या मतदारसंघामध्ये फार वेगळं काहीतरी झालेलं आहे. ते बीजेपीत जात आहेत आणि तिथं आमदार सुद्धा बीजेपीचाच आहे. कुणाल पाटील हे चांगल्या विचाराची व्यक्ती आहे, प्रतिमा फार चांगली आहे, का निर्णय घेतात हे त्यांना त्या ठिकाणी माहिती, पण त्यांच्या कामाबद्दल नाही तर त्यांच्या ज्या सगळ्या संस्था जर आपण बघितल्या, खूप मोठ्या संस्था त्यांच्या आहेत, कदाचित संस्थेला कुठेतरी अडचणीत आणलं असावं आणि म्हणून बीजेपीमध्ये जाण्याचा विचार त्यांनी त्या ठिकाणी केला असावा, अशा पद्धतीची चर्चा ही लोकांमध्ये नक्कीच तिथं आहे. आणि राहिला प्रश्न परभणीचा, मेघना बोर्डीकर ज्या मंत्री आहेत, राज्यमंत्री आहेत, त्यांच्याच मतदारसंघामध्ये त्यांच्याच विरोधात जी व्यक्ती लढली होती विजय भांबळे, हे आता अजितदादांकडे चाललेले आहेत. मग कुठं ना कुठं तरी तुम्ही भोरपासून पार महाराष्ट्राच्या विदर्भपर्यंत आपण त्या ठिकाणी बघितलं, प्रत्येक ठिकाणी जिथे शिंदे साहेबांचा आमदार आहे तिथं अजितदादा एक प्रवेश करून घेत आहेत, जिथं अजितदादांचा आमदार आहे तिथं भाजप प्रवेश करून घेत आहे. म्हणजे एकोणतीसला काय होणार आहे ते या तिना तिघांमध्ये तिथं लढाई होईल. पण मी तुम्हाला सर्वांना सांगतो, हे लोक प्रवेश नक्कीच करतायत. आज चर्चा ही विरोधात, एकमेकांच्या विरोधात लढण्याची नक्कीच आहे या महायुतीच्या सर्व पक्षांची, पण जर त्यावेळेस सगळ्यांनी एकत्रित लढण्याचा विचार केला तर हे लोक जे प्रवेश आज करत आहेत त्यांचं काय होणार असाही विचार या सर्व लोकांनी करायला पाहिजे. पण मग जर आज तुम्ही सत्तेत एकत्रित आहात आणि तुम्ही जर बघितलं तर प्रत्येक ठिकाणी गळचेपी केली जाते. हिंदी चा जो सक्तीचा जी आर जो मागे घेतला तिथं जर आपण बघितलं तर प्रेस कॉन्फरन्स ही मुख्यमंत्री साहेब घेत होते, पण एकनाथ शिंदे साहेब काहीच बोलले नाहीत. जे काय बोलले एक दोन मिनिटात बोलले. मग कुठेतरी एकनाथ शिंदे साहेबांचा आवाज भाजप दाबण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करताय का? एक वेगळ्या प्रकारचं राजकारण महायुतीच्या सर्व पक्षांमध्ये होतंय का? म्हणजे आजपासूनच त्यांची ताकद जर भाजप कमी करायला सुरुवात करत असेल तर एकोणतीस पर्यंत ताकद राहील का, असाही त्या ठिकाणी प्रश्न आहे. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना सांगतो की हे सरकार सामान्य लोकांसाठी नाहीये, पण ह्या सरकारमध्ये इतक्या कुरगुड्या आहेत, इतक्या कुरगुड्या आहेत की त्याच्यामध्ये एकमेकांची ताकद कमी करण्यामध्ये हे व्यस्त असल्यामुळे सामान्य लोकांकडे दुर्लक्ष होतंय आणि त्यामुळे आपल्या महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या जनतेला खूप मोठी किंमत ही आज मोजावी लागत आहे.
एक एक मराठी प्रश्न, नवी मुंबईमध्ये अशी एक माहिती येते की नवी मुंबई महानगरपालिकेतले जवळपास एकोणतीस कर्मचारी आहेत, गेली कित्येक वर्ष त्याच महापालिकेत आहे आणि आता सुद्धा त्यांची बदली करण्याला विरोध केला जातो आहे.
सर सर गजनी का पोस्टर लिखा है, एक सर.
शिव- शिवसेना, नवी मुंबई महानगरपालिका, शिवसेना आणि भाजप यांचे मंत्री हा विरोध करतायत असं कळतं.
कुठं कदाचित आता इलेक्शन येत आहे, जे कुठले कर्मचारी अनेक वर्षांपासून काही वॉर्डामध्ये काम करतात त्या कर्मचाऱ्यांना तिथले मतदार, तिथले लोक हे सगळे माहीत असतात. त्यामुळे आज त्यांची बदली झाली तर कदाचित त्यांना राजकीय दृष्टिकोनातून तिथं त्या लोकांना वापरता येणार नाही, म्हणून ती बदली पुढे ढकलण्याचा प्रयत्न हा नेत्यांच्या माध्यमातून केला जातो. पण आमचं मत आहे की हे जे सर्व कामगार आहेत, जे काही त्यांच्या नियमित बदल्या असतील त्या लवकरात लवकर इलेक्शनच्या आधी त्या ठिकाणी होणं पण तितकंच महत्वाचं आहे. पण नवी मुंबईमध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर भाजप विरुद्ध तिथं शिंदे साहेब असा पक्ष त्या ठिकाणी होणार आहे आणि तिथं म्हणजे प्रत्येक ठिकाणी हेच तिथं होताना बघणार, फक्त मुंबईमध्ये होतंय काय हे बघण्यासारखी खरं तर गोष्ट आहे.
काँग्रेस महामार्गाला जे आंदोलक विरोध करत होते त्या आंदोलकांना नोटिसा जारी करण्यात आलेल्या आहेत, बंदीच्या नोटिसा आहेत. कसं बघता या सर्व कोल्हापूरमध्ये मोठ्या प्रमाणात नोटिसा देण्यात आलेल्या आहेत.
आता कोल्हापूरमध्ये अनेक शेतकऱ्यांना नोटिसा आलेल्या आहेत. विधानसभा इलेक्शन होण्यापूर्वी आपण जर बघितलं असेल तर तिथं अशी घोषणा करण्यात आली होती की आता हा रस्ता आम्ही कॅन्सल केलेला आहे, हा रस्ता होणार नाही. इलेक्शन झालं की रस्त्याचं काम सुरू झालं, टेंडर त्या ठिकाणी आता काढण्याचा विचार सरकार करत आहे. आता माझा प्रश्न तिथे असणाऱ्या ज्या प्रमुख नेते आहेत त्यांना तो प्रश्न आहे, आज जे मंत्री सुद्धा झालेले आहेत त्यावेळेस तुम्ही विरोध करत होता, आज तुमचं कुणी या कॅबिनेटमध्ये नाहीतर या मंत्रिमंडळामध्ये कुणी ऐकत नाही का? का तुम्ही फक्त लोकांचा वापर मतासाठी त्यावेळेस तिथं करून घेतला आणि आज मतं मिळाल्यानंतर आमदार आणि मंत्री झाल्यानंतर तुम्ही लोकांना विसरला आहात का? तुम्ही जर बघितलं तर हा जो शक्ती मार्ग आहे, शक्तीपीठ मार्ग आहे, पंच्याऐंशी हजार कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत आणि हा आकडा फक्त पंच्याऐंशी हजारवर राहणार नाही.
पुरवणी मागण्यांवर पुरवणी मागण्या करत त्याच्यामध्ये अतिरिक्त निधी टाकत हा एक लाख पंचवीस हजार कोटीपर्यंत झाला आहे. आम्ही समृद्धी मार्गामध्ये तेरा हजार कोटीचा भ्रष्टाचार झाला असं सांगत आहोत, पुराव्यासकट सांगत आहोत. त्याबद्दल आम्ही अनेक पत्र लिहिलेली आहेत. याच्यामध्ये सुद्धा तीस ते पस्तीस हजार कोटीचा भ्रष्टाचार हा होऊ शकतो. म्हणून शक्ती मार्ग होण्यासाठी एवढा खटाटोप सरकारच्या माध्यमातून होतोय. आमचं हेच म्हणणं आहे, तिथल्या शेतकऱ्याला जर त्या गोष्टीचा विरोध असेल आणि त्यासाठी ते आंदोलन करत असतील आणि त्यांना तुम्ही जर कारवाई करणार असाल, नोटिसेस पाठवणार असाल, ते हे योग्य नाही. अजून दुर्दैवी गोष्ट अशी आहे की या अधिवेशनामध्ये शक्तिबळावर हे सरकार जन सुरक्षा कायदा हे पास करणार आहे. जन सुरक्षा कायदा हे बिल जर पास झालं तर कुठल्याही शेतकऱ्याला स्वतःच्या हितासाठी, कुठल्याही युवाला नोकरीसाठी, कुठल्याही महिलेला महिलेला स्वतःच्या सुरक्षतेसाठी, कुठल्याही पत्रकाराला आपल्या हक्कासाठी आंदोलन करता येणार नाही. आणि जर आंदोलन हे केलं तर जेलमध्ये तुम्हा सर्वांना टाकलं जाईल, आम्हा सगळ्यांना टाकलं जाईल. त्यामुळे जनसुरक्षा कायदा हा अतिशय चुकीचा आणि डेंजरस कायदा आहे. त्यामुळे जसं नोटिसेस आज शेतकऱ्याला फक्त नोटिसेस आल्या, उद्या जाऊन त्या शेतकऱ्यांना उचललं जाईल, जेलमध्ये टाकलं जाईल आणि आंदोलन केलं तर त्यांच्या जमिनीवर सुद्धा ताबा सरकार घेऊ शकतं. असे काही प्रोव्हिजन या ऍक्टमध्ये तिथं आहेत. त्यामुळे आम्ही त्याचा सुद्धा विरोध नक्कीच करणार आहोत.
सर, हिंदी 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 सर, गजनी का पोस्टर लेके आए हैं सर, हिंदी हिंदी एक बार बोलो. अरे.
कोचिंग क्लास संदीप क्षीरसागरांवरती आरोप होता.
हे बघा, धनंजय मुंडेंनी काय सांगितलंय की संदीप क्षीरसागर बरोबर त्या व्यक्तीचे फोटो आहेत. आता आमच्याकडे असेही फोटो आलेत की धनंजय मुंडे आणि ती व्यक्ती एकत्र बसलेली आहे. त्यामुळे फोटोवर आपण जर काय सांगत असाल तर योग्य नाही. मी तुम्हाला काल सुद्धा सांगितलेलं आहे की संदीप भैया क्षीरसागर लवकरच.